छत्रपती संभाजीनगरमध्ये बहिणीने आंतरजातीय प्रेमविवाह केल्याचा राग मनात धरून आई आणि भावाने मुलीच्या घरात घुसून कोयत्याने मुलीचा खून केला. ते एवढ्यावरच थांबले नाही तर त्यांनी शिरधडा वेगळं केलं. राज्याला हादरवून टाकणारी घटना 5 डिसेंबर 2021 रोजी जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील लाडगाव शिवारात वीरगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली होती. या प्रकरणी आता आई आणि भावाला वैजापूर अतिरिक्त जिल्हा आणि सत्र न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. या घटनेत किशोरी उर्फ कीर्ती अविनाश थोरे या तरुणीचा खून करण्यात आला होता. या प्रकरणी शोभा संजय मोटे आणि संकेत संजय मोटे असे शिक्षा झालेल्या आई आणि मुलाचे नाव आहे. शोभा मोटे ही जन्मठेप आणि 1000 रुपये दंड आणि दंड न भरल्यास 1 महिना साध्या कारावासाची शिक्षा सुनावली आहे. कलम 449 खाली 5 वर्षे शिक्षा आणि 500 रुपये दंड आणि दंड न भरल्यास 15 दिवसाची शिक्षा सुनावली आहे. कलम 452 नुसार 3 वर्ष शिक्षा आणि 500 रुपये दंड आणि दंड न भरल्यास 15 दिवस साध्या कैदीची शिक्षा सुनावली आहे. तसंच मुलगा संकेत संजय मोटे यास जन्मठेप आणि 1000 रुपये दंड आणि दंड न भरल्यास 1 महिना साधा कारावास कलम 449 अन्वये 5 वर्षे शिक्षा आणि 500 रुपये दंड आणि दंड न भरल्यास 15 दिवस कारावास कलम 452 अन्वये 3 वर्षे शिक्षा आणि 500 रुपये दंड आणि दंड न भरल्यास 15 दिवस साध्या कारावासाची शिक्षा सुनावली आहे. याशिवाय बालगुन्हेगार कायद्यानुसार संकेत यास वयाच्या 21 वर्ष होईपर्यंत बालसुधारगृहात ठेवण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत. अतिरिक्त जिल्हा आणि सत्र न्यायाधीश एम मोहिद्दीन MMA यांनी शनिवारी या खटल्याचा निकाल दिला. वीरगाव पोलीस ठाण्यात फिर्यादी अविनाश संजय थोरे यांच्या तक्रारीवरून शोभा मोटे आणि संकेत मोटे यांच्या विरुद्ध खुनाचे प्रकरण दाखल झाल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय नरावडे, पोलीस नाईक किशोर आघाडे यांनी तपासकाम करून न्यायालयात दोषारोप पत्र दाखल केले. सुनावणीच्या वेळी सरकार पक्षातर्फे सहाय्यक सरकारी वकील बाळासाहेब मोहेर यांनी 9 जणांच्या साक्षी नोंदवल्या. सरकार पक्षाने आरोप सिद्ध केल्याने न्यायालयाने आई आणि मुलाला शिक्षा सुनावली. या प्रकरणात सरकार पक्षातर्फे बाळासाहेब मेहेर यांनी काम पाहिले. त्यांना पैरवी अधिकारी सतीश गायकवाड आणि विठ्ठल जाधव यांनी सहकार्य केले.